अमरावती जिल्ह्यातील रेवसा येथील पूरग्रस्त पुनर्वसन नागरिकांना सन 2007 पासून अद्याप घराचे पैसे, नागरी सुविधा मिळत नसल्यामुळे दिनांक 13 नोव्हेंबर रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मूक मोर्चा व जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. रेवसा येथील पूरग्रस्त पुनर्वसन नागरिकांना सन 2007 पासून अद्यापपर्यंत घराचे पैसे देण्यात आले नाहीत. ते पैसे 2007च्या मूल्यांकनानुसार देण्यात यावी, ही भर देण्यात यावी व घरकुल नसणाऱ्यांना जागा उपलब्ध करून देण्यात यावी व सर्व पूरग्रस्त पुनर्वसित नागरिकांना नागरिक सुविधांचा लाभ देण्यात यावा. मंदिर, मस्जिद मध्यभागांसाठी जागा आरक्षित करण्यात यावी. बुद्धविहारासाठी सुद्धा जागा देण्यात यावी. सातबारा तयार करून त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर पूरग्रस्त सुटलेले नागरिक यांना यादीत समाविष्ट करून घ्यावे, अशा अनेक मागण्याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने महानगर प्रमुख बंटी रामटेके व जिल्हा प्रमुख छोटू महाराज वसू यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते व जिल्हाधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन सुद्धा करण्यात आले. पुनर्वसन उपजिल्हाधिकारी श्रद्धा शारदा बबन बुधवंत यांच्या मार्फत पुनर्वसन मंत्री, पालकमंत्री, पोलीस आयुक्त यांना निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी पूरग्रस्त पुनर्वसन नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
न्याय अपना भिड़ो, भारत माता की, भारत माता की।
आज जे पुनर्वसन रेवसा वलगाव पुणचं जे पुनर्वसनचं जे इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 2 घंट्यापासून जे आंदोलन चालू आहे, 4 वाजेपर्यंत जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर वसू महाराज प्रहार जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात आम्ही जिल्हाधिकारी साहेबाची कॅबिन ताब्यात घेऊ आणि त्या ऑफिसमध्येच आम्ही ठिय्या आंदोलन चालू करू. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही ते कॅबिन सोडणार नाही.
हो, 2007 पासून जे पेढी नदीला पूर आला होता 2007मध्ये, त्या पुरामध्ये वलगाव, कुंड, रेवसा आणि अनेक गावे बाधित झाली होती. हे सर्व नदीकाठी राहणारे गरीब वर्ग होता. यांना पुनर्वसन करण्यासाठी शासनाने उदासीन धोरण अवलंबलेलं आहे. लोकप्रतिनिधींचा याकडे लक्ष नाही आहे. 2007 ते 16पर्यंत आम्ही अनेक आंदोलन केले. 16-17मध्ये यांना जागा तर मिळाली पुनर्वसित करण्यासाठी, प्लॉटसुद्धा दिले, परंतु त्या जागेवर कुठल्याच नागरी सुविधा नाही. तिथे रस्ते नाही, नाली नाही, वीज नाही, तिथं शाळा नाही. अशा अवस्थेत त्यांनी तिथं जाव कसं, राहावं कसं? घर बांधकामासाठी जो पैसा मिळाला पाहिजे तो पैसासुद्धा शासनाने दिला नाही. फक्त 20-20 हजार रुपये एक एक टप्पा पहिला दिला. 20,000 रुपयात कुठलंच घर बांधणं होत नाही, साधा संडाससुद्धा बांधू शकत नाही. अशा अवस्थेत यांनी जाव कुठं, राहाव कुठं? यांच्या मुलांचे, यांच्या मुलींचे, नातवांचे लग्नसुद्धा होत नाही, यांना कोणी पोरीसुद्धा देत नाही यांच्या मुलांना. अशा अवस्थेत त्यांनी 10-12 वेळा आंदोलन केले, परंतु कुठलाच न्याय मिळाला नाही.